श्री स्वामी समर्थ श्रीकृष्ण जन्माचा पाळणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळसोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळाजोजो रेजो कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळाजोजो रेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूपसावळे गोरसरंग जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो, रे जो। जसा जळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बाया नोटा, खारीक खोबर साखर बाटा जो बाळा जो जो रेजो रे खारीक खोबर साखर बाटा जो, जो जो रे जो रेजो चवथ्या दिवशी बोलली बाळी अनुसयेने वाजवली टाळी कृष्णा जन्मला यमुना यमुनास्थळी जो बाळाजोजो जो, जो, जो। कृष्ण जन्मला यमुनास्थळी जो बाळाजोजो रेजो पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्हाळाची दृष्ट ग काडा, जो बाळाजोजो जो, जो, जो। ताना बाळाची दृष्ट ग काडा, जो बाळाजोजो रेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घाली ती वारा चला यशोदा आपुल्या जो, बाला जो जो रेजो चला यशोदा पुल्या जो बाळाजो रेजो सातव्या दिवशी सटवीचा महाल ते, -ते सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले जो बाळाजो रेजो यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले जो बाळाजो जो, जो।, जो, जो, जो। आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी तीनशे साठ साट श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो, जो। श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळाजो जो रेजो नवव्या दिवशी नववीचा पंत बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो, जो जो, रे जो। दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येते मोती जो जो, जो। उतरून टाकती माणिक मोती जो, जो जो अकराव्या जो। दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रेजो बाराव्या दिवशी बारा सारी बांधीला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रेजो त्याला लावली रेशमी दोरी जो, रेश जो बाळा जो जो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मला यमुनास्थळी गवळनी संगे लावी तो कळी जो बाळाजोजो रेजो गवळनी संगे लावी तो कळी जो बाळाजोजो रेजो चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येते बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजोजो जो रेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घाल ती जो झो जो जो जो। पंधराव्या दिवशी नव्वत बाजे श्रीकृष्णावरती कृष्णावरती घातल साजे यशोदा मातेला आनंद आज जो बाळा बाळाजोजो जो, जो, जो। यशोदा मातेला आनंद आज जो बाळा बाळाजोजो जो, जो, जो। सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळ ना गाईला जो बाळा जो रेजो श्रीकृष्णाचा रे जो। पाळ ना गाईला जो बाळा जोजू जो